आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि सुट्टी एवढा विषय सोडला तर बऱ्याच जणांना इतिहास हा लक्षात नसतो. खरं तर आपली स्मरणशक्ती एवढी कमी झाली आहे की आपण आपल्याच लोकांचं सांडलेलं रक्तसुद्धा सहज विसरून जातो. 1 मे हा नुसता महाराष्ट्र दिन नाही, महाराष्ट्राची स्थापना तर 15 जानेवारी 1956मध्ये झाली होती, परंतु 1 मे 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. पण हे संयुक्त महाराष्ट्र कोणी आपल्याला फुकटात दिलं नाही, त्यासाठी 106 जणांचं बलिदान तर हजारोंनी अंगावर लाठ्या काठ्या झेलल्या, जखमी झाले. त्या 106 हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्यासाठी व त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तसंच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या आठवणी मांडण्याच्या उद्देशाने आज 11 वर्षीय लहानगा सायकलपटू हिरेन हिसाळके यांनी 1 मे विशेष सायकल राईड केली. यावेळी सायकलला चळवळीतील माहिती, विविध प्रकारचे फलक, चळवळीचे काही उपलब्ध फोटो, भारताचा तिरंगा ध्वज तसंच महाराष्ट्राची ओळख असणारा स्वराज्याचा भगवा ध्वज, चळवळीतले ऑडिओ क्लिपद्वारे माहिती देणारा साऊंड सिस्टीम सायकलवर घेऊन नेरळ पोलीस स्टेशन इथून सायकलिंगला सुरुवात करण्यात आली. शहरातल्या सर्व स्मारकांना व हुतात्म्यांना अभिवादन करत सुमारे 2 तासाहून अधिक वेळ राईड करत त्याने व त्याच्या सोबत असणाऱ्यांनी 106 हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी हिरेनसोबत सुमेध पारधी, आदी नत्तार, देवांशी कुलकर्णी, श्रवण पार्टे, सोजल बिराडे, यश शिंदे, अथर्व रसाळ, योगराज शिंदे, श्रेया पार्टे, संग्राम शेळके हे विद्यार्थी सायकलिंग करत होते. हिरेनची सायकल राईड 7 वाजता नेरळ पोलीस स्टेशन इथून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर निघाली, तर हुतात्मा स्मारक येथे हुतात्म्यांना अभिवादन करून नेरळ व शहरभर राईड करत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत विद्या विकास शाळेत भेट देत त्यानंतर नेरळ ग्रामपंचायत, नंतर पुन्हा नेरळ शहरात राईड करत क्रांतीज्योत कोतवालवाडी इथे अभिवादन करून पुन्हा नेरळ पोलीस स्टेशन इथे समाप्त झाली.